हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे अंगारकी चतुर्थी, तर सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सलग आता उपवास आलेले आहेत, म्हणजे सोमवारी श्रावणातला तिसरा सोमवार, त्याच्यानंतर आज अंगारकी चतुर्थी, मग बुधवार गेल्यानंतर पुन्हा स्वामींचा गुरुवार असतो माझा, तो गुरुवार आहे. असे सलग उपवास आलेले आहेत आणि छान वाटतं तरी पण मला असं करायला, असं मला जास्त काही त्रास होत नाही, कारण मी उपवासाचे पदार्थ जास्त खात नाही, ॲसिडिटीसाठी मला काही त्रास होतो म्हणून. तरी पण मला खूप छान वाटतं देवांसाठी हे करायला. आणि सगळ्यात माझा पार्ट बेस्ट असेल घरातला तर तो म्हणजे देवपूजा. तर आजची देवपूजा तुम्ही बघून घ्या. मी आज ना खणाचं वस्त्र टाकलेलं आहे देवघरामध्ये, जे की मी आज नवीन आणलं होतं अंगारकी चतुर्थीसाठीचं. म्हटलं आज नवीनच वस्त्र टाकूया आपण, विकतून आणलं होतं आज मी बाहेरून. आणि हे खणाचं वस्त्र छान असं मी टाकून घेतलं आणि त्याची बॉर्डर होती ना, त्यामुळे ते खूप जास्त उठून दिसत होतं. त्याच्यावरती मी व्हाईट कलरची फुलं ठेवलेली आहेत, अन्नपूर्णा मातेला गजरा आणि एक गुलाबाचं फूल ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली चौरंगावरती मी इथं गणपती बाप्पांची मूर्तीची पूजा केलेली आहे. तर इथं मी छान असं गुलाब आणि शेवंती पर्पल कलरची, सोनचाफा, विड्याची पानं, दुर्वा, परत आणखीन शेवंतीचं व्हाईट कलरचं फूल, त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. सगळं मी हे चांदीच्या ताटामध्ये ठेवलेलं आहे वरती सगळं. आणि त्याच्या खाली कलश ठेवला आहे आणि कलशाच्या खाली गुलाबाची पानं वगैरे ठेवून त्याला साईडनी गजरा लावलेला आहे. तर ते खूप सुंदर दिसतंय. आणि त्या चांदीचा दिवा लावला आहे, पाठीमागे दोन छोट्या समया आहेत आणि हा मार्बलचा दिवा आहे. त्या मार्बलच्या दिव्यामध्ये मी धूपकांडी लावलेली आहे आणि हा मी मीशोवरून मागवलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल ना त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक दिलेली आहे, ती लिंक टाईप करा, तुम्हाला तिथं दिवा भेटून जाईल. आणि खूप छान आहे, एकदम जाड आहे, मार्बलचा आहे, जे की आपण संगमरवरी बोलतो ना, सेम तसं आहे आणि खूप जाड आहे. तुम्ही नक्की मागवा. त्यामध्ये तुम्ही दिवा पण लावू शकता किंवा धूप लावू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा. आणि इतकी सुंदर पूजा झाल्यानंतर ना मला देवाजवळून उठायची अजिबात इच्छा होत नाही, तिथंच बसून राहावंसं वाटतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं की आज गणपती बाप्पाच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माझे इंस्टाग्रामवरती 20K follower झालेले आहेत आज सकाळीच. आज अंगारकी चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पांनी माझी इच्छा पूर्ण केली आहे. आणि असाच आपले फॉलोअर्स वाढत जावे आणि आपले सबस्क्रायबर आणि वॉच टाईमसुद्धा लवकरात लवकर यूट्यूबचासुद्धा कंप्लीट व्हावा, अशी माझी बाप्पांकडे प्रार्थना आहे. बाकी काही नाही, सगळ्यांना सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य मिळू दे हीच इच्छा आहे. त्याच्यानंतर मला आज ना उकडीचे मोदक बनवायचे होते. बाकीचा स्वयंपाक मी करून घेतला होता, फक्त मोदक राहिले होते आणि चपाती आणि राहिली होती. तर मी इथं मोदकासाठी ना खिसून घेतलं ना तर ते खूप जास्त बाहेर येतं म्हणून मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे खोबरं, ओला नारळ आणि त्याच्यामध्ये मी विलायची पावडर आणि किसलेला गूळ टाकलेला आहे आणि तूप टाकून हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मस्त. कारण ज्यावेळेला तुम्ही हे खोबरं मिक्सरमध्ये बारीक करताना त्यावेळेला मोदक बनवल्यानंतर ते फुटण्याचे चान्सेस कमी असतात. म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. मी तर प्रत्येक वेळ म्हणजे बऱ्याच वेळेला, प्रत्येक नाही बऱ्याच वेळेला असं करते की बारीक वाटूनच घेत असते मिक्सरला. आणि त्याच्यानंतर मग मी इथं पातेल्यामध्ये उकड काढण्यासाठी पाणी ठेवलं होतं, तूप ठेवलं होतं आणि असा माझा उकडीच्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि इथं मी छान असे सगळे साच्यामध्ये मोदक तयार करून घेतलेत. त्याच्यानंतर मी इथं केळीच्या पानावरती हे ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये तूप लावून केळीची पानं ठेवलेली आहेत आणि यावरती आता आपल्याला सगळे एक एक करून मोदक ठेवायचे आहेत. तर इथं बघा तुम्ही, मी सगळे मोदक यामध्ये लावून घेतलेले आहेत आणि त्यावरती केशर लावलेलं आहे. आणि हे आपल्याला एक 10-20 मिनटं बारीक गॅसवरती किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं हवं असेल तसं तेवढ्या मिनिटमध्ये तुम्ही ठेवून घेऊ शकता. इथं माझे मोदक वगैरे तयार झाले आहेत. आता फक्त चपाती करायची राहिलेली आहे. आणि हे गेले होते थेऊरला म्हणून आम्ही त्यांची वाट बघत होतो की आरतीसाठी, कारण 9:30 वगैरेचा काहीतरी म्हणजे तो किंवा त्याच्यापुढे असं काहीतरी टायमिंग असेल, आता माझ्या लक्षात नाही आहे आरतीसाठी. तर तोपर्यंत मी म्हटलं माझी चपाती वगैरे करून होईन. आणि आमचा गणपती बाप्पांचा छोटासा उंदीर बसलेला आहे. तिला खूप जास्त मोदक आवडतात, ती मोदकासाठी तिथं बसली होती. मग इथं मी ताटामध्ये ना केळीच्या पानाच्या आकाराचं जे माझ्याकडे स्टीलचं ताट होतं ना त्याच्या आकारामध्ये मी केळीचं पान कट करून घेतलं आणि त्यामध्ये मी सगळे मोदक लावून घेतले. आणि मोदक खायसाठी इथं खूप जास्त तुम्ही बघा आता पुढे किती रडत होती, तिला मोदक खायचा होता म्हणून. आणि आम्ही आरतीसाठी ह्यांच्यासाठी थांबलो होतो, तर तिला काही दम निघत नव्हता, तिला मोदक पाहिजे होते म्हणून तिनं एवढा एवढा गोंधळ घातला आहे. पुढे तुम्ही बघा इतकी रडत होती. शेवटी फायनली माझे 21पेक्षा जास्तीचे काहीतरी मोदक झाले होते 4-5, त्यातले 4 मोदक मी काढून घेतले जे जास्त झाले होते ते, आणि मग ते युगला आणि सावीला दिले आणि बाकीचे 21 मोदक आहेत ते मी ताटात ठेवून घेतले. आणि त्याच्यानंतर मी ह्यांना दोघांना एक एक मोदक चारला आणि ते मोदक बघून ती खूप जास्त रडायला लागलेली, मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर मग मी तिला मोदक चारला. त्याच्यानंतर ना उद्याचासुद्धा ब्लॉग आपला खूप स्पेशल असणार आहे, नक्की बघा तुम्ही. त्याचीसुद्धा मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकेलच. ज्यांनी कोणी मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल ना त्यांनी नक्की फॉलो करा, कारण ज्या वेळेला आपला व्हिडिओ अपलोड होतो ना त्यावेळेला त्याची स्टोरीमध्ये लिंक पडलेली असते इंस्टाग्रामला, तर तिथून तुम्हाला म्हणजे डायरेक्टली कळेल की आपल्या यूट्यूबला व्हिडिओ पडलेले आहेत म्हणून. आणि जसं की सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन येतच तुम्हाला की व्हिडिओ आलेला आहे म्हणून. पण आता कसं यूट्यूबपेक्षा जास्त इंस्टाग्रामवरतीच जास्त यूज केला जातो, त्याच्यामुळं इंस्टाग्रामला ज्यांनी फॉलो केले नसेल त्यांनी नक्की फॉलो करा. मग इथं फायनली हिचं सगळं बोबडं बोलणं ऐकून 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 मी हिला आणखीन एक मोदक चारला. मग हिनं पोटभर असा मोदक खाल्ला. त्याच्यानंतर काही जेवणच केलं नाही सावूनी, दादानी पण युगनी पण जेवण केलेलं नाही आहे. दोघांनीच पोट हे मोदकांनीच भरलं होतं पूर्णपणे. आणि अशाच आपल्या नवीन नवीन पूजा येत राहणार आहेत वेगळ्या वेगळ्या सणांच्या, त्याच्यासाठी तुम्ही नक्की मला फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या यूट्यूब चॅनलला. त्याच्यानंतर हे आले, हे आल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांची आरती करून घेतली अगोदर.
आणि मग आम्हाला जेवण करायचं होतं. हे आल्यानंतर ना, जसं की मी तुम्हाला म्हटलं, हे थेऊरला गेले होते. मग हे आल्यानंतर आम्ही आरती करून घेतली इथं. आणि युगला खूप जास्त इच्छा असते आरती करायची, त्याला ते हातात पाहिजे होतं म्हणून आम्ही मातीचं भांडं आणलं आहे. जे की जर स्टीलचं किंवा दुसरं कशाचं असेल ना तर ते खूप जास्त गरम होतं आणि तापतं. म्हणून मग म्हटलं आम्ही इथं की आपण स्टीलचं न घेता मातीचं भांडं घेऊया आणि जे की त्याला ज्या वेळेला घ्यायचं असेल हातामध्ये तर ते भाजणार नाही म्हणून आम्ही इथं मातीचंच भांडं म्हणजे आरतीसाठी वापरतो, ते तापत नाही म्हणून जास्त. आणि स्टीलचं कसं जास्त तापतं आणि चटका बसण्याची पण भीती असती. त्यामुळं इथं सावी बघा कशी टाळ्या वाजवते ती. आणि अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करा.